राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशनच्या माध्यमातून गुरुवार दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता नवीन पनवेल दोन नंबर पोदी गाव या ठिकाणी खांदेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे, पनवेल बार असोसिएशनचे अध्यक्ष मनोजजी भुजबळ, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेवक तेजस कानपळे, स्थानिक ज्येष्ठ नेते नाना पुरुषोत्तम भुजबळ या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. सातत्याने सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ रुपालीताई शिंदे यांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम होत असतात. तसाच हा एक सामाजिक बांधिलकी म्हणून झाडे लावा झाडे जगवाप्रमाणे संगोपन करण्याचे काम फाउंडेशनच्या महिला ह्या प्रत्येक वर्षी करत आहेत. हा उपक्रम यावर्षी देखील उत्कृष्ट प्रतिसादात वृक्षारोपण करण्यात आले. उपस्थित सौ स्नेहा भुजबळ, सौ प्रभा सिन्हा, साधना गंगावणे, सौ स्मिता भुजबळ, सौ पूजा मोहन, सौ मंजुळा माने व स्थानिक रहिवासी व इतर महिला वर्गाची वृक्षारोपण प्रसंगी उपस्थिती लाभली. उपस्थित सर्वांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे पुस्तक देऊन सन्मान करण्यात आला. पनवेलमध्ये राजकीय विचार वेगळे असले तरी सामाजिक कार्यात अनेक राजकीय लोक एकत्र येऊन सामाजिक उपक्रम यशस्वी पार पाडतात याचा मला आनंद आहे, असे मत वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांनी व्यक्त केले. अशा सामाजिक कामात फाउंडेशनच्या माध्यमातून महिला वर्ग मोठ्या संख्येने येतात याचा अभिमान वाटतो. रुपालीताई शिंदे यांच्या कार्याचे कौतुक करत पुढील वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या. क्रांतीज्योत महिला फाउंडेशन सामाजिक कार्यकर्ते आणि लांडगे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी वृक्षारोपण संपन्न झालं, काय सांगाल त्याला?
अ, नमस्कार. क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशन हे सातत्याने दरवर्षी अ, नवीन नवीन उपक्रम करत असते आणि हा आमचा उपक्रम सालाबादप्रमाणे चालूच असतो. आम्ही दोन हजार सतरापासून हे उपक्रम राबवत असतो आणि प्रमुख उप- अतिथी म्हणून तेही याच्यामध्ये आम्हाला थोडं सहकार्य करत असतात आणि येथील स्थानिक रहिवासी, स्थानिक नगरसेवक यांचा आम्हाला खूप मोठा पाठिंबा असतो ह्या वेळेला लागलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमात आम्ही सातत्याने जसं रक्षाबंधन असू देत किंवा थर्टी फर्स्टचा कार्यक्रम असू देत, आम्ही जे शासकीय अ, ला पाळता पाळण्याचा दृष्टिकोनाने जे कार्यक्रम असतात आम्ही महिला मंडळ सगळ्या पद्धतीने पा- कार्यक्रम उपक्रम करत असतो. तसंच आजचा हा कार्यक्रम साहेबांच्या हस्ते आम्ही सा- सुरुवात केली, नगरसेवकांच्या हस्ते, काही नाना आहे आमचे त्यांच्या हस्ते, पोदी ग्रामस्थ आहेत, माझं महिला मंडळ आहे, आम्ही ह्यांनी दरवर्षीप्रमाणे आजही हा उप वृक्षारोपणचा कार्यक्रम हा केला आहे. आणि आम्ही तो वृक्षारोपण नुसतंच करत नाही तर त्याला वाढही तीच पद्धतीने देतो आणि त्याला आम्ही सामाजिक कार्याचाच आमचा एक वसा आहे हा समजून आम्ही हे कार्य करत असतो.
वृक्षारोपण करण्यापाठीमागचा एक उद्देश आणि त्याचा जोपासना आपण करत आहात, या उद्देशापाठीमागची संकल्पना.
आता हा वृक्षारोपण हा आता स- अ, सगळ्या लहान लहान मुलांना सुद्धा कळायला लागलं की काय आहे. ज्या वेळेला झाडं आमच्या वडिलोपार्जित आमच्या वडिलांनी वगैरे लावलेली होती, ते आता कुठेतरी नाहीशी होताना दिसत आहे. हवा, पाणी, प्रदूषण ह्या सगळ्या गोष्टीचा आज लहान लहान मुलांना सुद्धा समजून येत आहे की काय आहे. त्यामुळे आम्ही हा वृक्षारोपणचा हा जो एक वसा घेतलेला आहे, हा एक अ, वर्षातला एक कार्यक्रम म्हणून नाही, पण आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी करत असतो. म्हणून आम्हाला ह्याची सर्व गोष्टीची आवड आहे आणि ह्या जोपासना आम्ही जोपासतो.
क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशनच्या वृक्षारोपण अ, या ठिकाणी आपल्या हस्ते संपन्न झालं. अ, वृक्षारोपणचं महत्त्व जर बघितलं तर खूपच अनमोल आहे आणि अशा ह्या सामाजिक उपक्रमाला आपण उपस्थित राहिलात, काय सांगाल त्यांना?
जय हिंद, जय महाराष्ट्र. तर क्रांतीज्योत महिला मंडळ यांच्या विद्यमानाने तसेच पोतीचे ग्रामस्थ, इथले नगरसेवक नाना आणि इथले सगळे रहिवासी यांच्या विद्यमानाने खरं हा एक प्रोग्राम, चांगला प्रोग्राम आयोजित केला. आपण आपण मला इथे बोलवलं आणि खरं आमचा हा कालपासून अट्टास होता की आम्ही हा फार मोठ्या प्रमाणात हा प्रोग्राम करावा. त्याप्रमाणे आज इथं आम्ही आज पंचवीस झाडं आज वृक्षारोपण आम्ही केलेलं आहे. वृक्षारोपण केलं पाहिजे, आपण वृक्षारोपण करू तर जगू. खरं तर आपण आता हवा आपल्याला चांगली असायला हवी असेल तर आपण वृक्षारोपणच केलं पाहिजे. प्रत्येक माणसागणिक एक झाड लावलं गेलं पाहिजे. ही खरी एक संकल्पना ह्या इथल्या रहिवाशांनी खरं राबवलेली आहे. गेल्या वर्षी त्यांनी गेली दोन हजार सतरापासून ते आतापर्यंत ती झाडं लावतायत आणि ती झाडं नुसतं लावताय नाही तर त्याची जोपासना सुद्धा करतायत. हा ही खरी आनंदाची गोष्ट आहे. आताही आज आम्ही पंचवीस झाडं लावली आहेत, त्याची जोपासना त्यांनी करायची घेतलेलं आहे. इथल्या प्रत्येक महिलांनी, इथल्या प्रत्येक रहिवाशांनी एक झाड खरं ते घेतलेलं आहे, जोपासण्याची जबाबदारी घेतली, ती खरं आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
पनवेलमध्ये सामाजिक कार्यामध्ये राजकीय मतभेद होतून सामाजिक कार्यात अ, राजकीय लोक एकत्र येतात. आपल्या लेफ्ट अँड राईटला पक्ष विचारधारा जरी वेगळी असेल तर सामाजिक ऐक्य जपत ते आज या सामाजिक कार्यात अ, या ठिकाणी अ, वृक्षारोपणला या ठिकाणी उपस्थित दर्शवले, काय सांगाल?
पनवेलकरांचं हेच खरं वैशिष्ट्य आहे. राजकारण वेगळं असतं, समाजकारण वेगळं असतं आणि सामाजिक बांधिलकी ही वेगळी असते. ही सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून हे हा नेहमी कार्यक्रम होत असतो. जेव्हा असा कुठला सामाजिक उपक्रम असतो तेव्हा हा पक्ष न्याय बाजूला ठेवून हे सगळे लोक एकत्र असतात. ही माझ्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी खरं आनंदाची गोष्ट आहे.
क्रांतीज्योत महिला फाउंडेशनच्या माध्यमातून वर्षभरात वेळोवेळी असंख्य कार्यक्रम या ठिकाणी त्यांचे सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यांच्या ह्या कार्याला आपण कशा शुभेच्छा द्याल?
खरं तर क्रांतीज्योत महिला मंडळाकडून खरं आम्हाला प्रत्येक वेळेस सहकार्य होत असतं. जेव्हा जेव्हा आम्हाला रात्रीच्या वेळेस जेव्हा महिला पंच हवे असतात, जेव्हा महिलांची आवश्यकता असते तेव्हा आमच्या ताई आमच्यासाठी नेहमी हजर असतात. आम्ही कधीही फोन करावं त्यांना आणि दुपारी ते आमच्यासाठी हजर असतात. खरं त्यांचं मनापासून धन्यवाद देईल त्यांना मी की त्यांनी हे सगळं महिला मंडळ जपून ठेवलेलं आहे आणि सामाजिक कार्य त्यांचा सिंहाचा वाटा असतो, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देईल मी.
भुजबळ साहेब, आपण बार असोसिएशनचे अध्यक्ष आहात, सामाजिक धार्मिक क्षेत्रात नेहमी अग्रेसर असता, राजकीय नेतृत्व आपलं लाभलेलं आहे आणि ह्या अशा पनवेलमध्ये आपण सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात. वृक्षारोपणच्या बाबतीत नागरिकांना आपण काय आवाहन कराल?
निश्चितच आज आपण रुपालीताई यांच्या क्रांतीज्योत फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपणचे जो कार्यक्रम घेतलेला आहे त्यासाठी आपल्या पनवेल खांदेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक लांडगे साहेब आलेले आहेत. लांडगे साहेबांना मी पहिल्या दिवसापासून मार्क केलं आहे की सर्व सामान्य लोकांच्यात राहून काम करण्याची त्यांची जी वृत्ती आहे त्यामुळे खरोखर एक वेगळा ऑफिसर आपल्याला मिळालेला आहे. आपण बोलतोय, साहेबांनी पण सांगितलं, गणेशजींनी सांगितलं की आजचा हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. रामशेठ ठाकूर साहेब हे सामाजिक कार्य करत असताना त्यांचं एकच म्हणणं आहे की जे समाजाचे उपयोगी होतील ते कार्यक्रम करत राहा. आणि ताईने आज कार्यक्रम घेतला हा खरोखर समाजाच्या उपयोगासाठी कार्यक्रम आहे. काल मी सुद्धा माझ्या फार्म हाऊसला गणेशजी साडेचारशे पाचशेच कलमांचे झाड आहेत, काल पण मी जाऊन त्रेसष्ट कलम लावून आलो त्यात, की कुठेतरी हा नाही तर तो मा स्वतःचा फायदा म्हणजे स्वतःचा जो फायदा करता करता समाजसेवा होईल या हिशोबाने तो काम काल केला. मग मी काल कुठे प्रोग्रामला होतो, पण मी काल फार्म हाऊस लावून ते लावून आलो झाडं की बाबा आपल्या असे एक कार कार्यक्रम उ-, उरकून जाईल. आणि खरोखर असे कार्यक्रम होणं जरुरी आहे, हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आज जर का झाड नसेल तर आपण माणूससुद्धा संपलेला असेल आणि हे कार्यक्रम वे-, वरच्यावर होणं महत्त्वाचं आहे आणि हे सर्वांनी करावं. साहेबांनी आणि गणेशजींनी याबद्दल सखोल माहिती दिलेली आहे. आजच्या या कार्यक्रमाला आमचे तेजस कानपे सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा बऱ्याच वेळा बऱ्याच सामाजिक कामामध्ये काम करत असतात. वृक्षारोपण असेल ते तर पाणी पुरवठा, गणेशजी पाणी पुरवठा नवीन पनवेलला करण्याचं किंवा पाणी देण्याचं काम तेजसजी करतात, खरं पुण्याचं काम आहे. फक्त आणखी थोडं स्वस्तात करावं एवढं मी आज विनंती करेन, एवढंच फक्त बोलेल, लोकांना परवडलं असं पाणी पुरवठा द्यावा. आणि ताई तुलाही खूप खूप शुभेच्छा, अशी कामं करत जा. दादांनी साहेबांनी सांगितलंय की रात्री अपरात्री महिलांचा जर प्रश्न असेल तर तुम्ही असता, आम्हाला सुद्धा एक पोदीची कन्या इथपर्यंत जाते आणि म-, स-, ला-, म्हणजे कायदेशीर याला मदत करताय, खूप चांगली गोष्ट आहे. कारण मी एक कायद्याचा अभ्यासक आहे, त्यामुळे आपली मदत नेहमी प्रशासनाला राहावी ही मी तुम्हाला विनंती करतो. आपल्या या सर्व भगिनींचा खूप खूप आभार आहे. Thank you very much.
पाणी ही अनमोल गरज आहे आणि ती पाणी जर आपल्याला पाहिजे असेल तर झाडं महत्वाची आहेत आणि झाडांच्या वृक्षारोपण अ, कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिलात, काय सांगाल याबद्दल?
आज क्रांतीज्योत ज्योती महिला विकास मंडळाच्या माध्यमातून आज या ठिकाणी वृक्षारोपणचा जे कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अ, खांदेश्वर पोलीस स्टेशनचे सिनियर पी I Landke साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, ज्येष्ठ नगरसेवक आमचे मनोजजी भुजबळ आणि माझे सरकारी नगरसेवक गणेश कडू. पर्या कालच पाच जून या दिवशी अ, पर्यावरणाचा जागतिक दिन या ठिकाणी होता आणि आत्ताच गणेशजींनी सांगितलं की पर्यावरणाचं जर संतुलन करायचं असेल तर ही काळाची गरज आहे आणि आज आपण ह्या ठिकाणी झाडे लावणे ही खूप मोठी काळाची गरज आहे, पण त्याचबरोबर झाडे लावत असताना ते त्या ठिकाणी जगवणे ही आपली मोठी जबाबदारी आहे. तर त्याच पद्धतीने आज या ठिकाणी रुपालीताई व बाकी त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सामाजिक कार्य अनेक कार्यक्रम या ठिकाणी करत असतात. आत्ता परवाच लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे सभागृह नेते परेशजी ठाकूर यांची कोशिश फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून आपले ओ एन जी सी परिसर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात झाडांची या ठिकाणी झाडे देखील लावण्यात आलेली आहेत.